नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
लग्नात कमी दागिने घातले या कारणावरून उच्चभ्रू घरात होत असलेल्या छळाला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आसावरी दळवी असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. याबाबत तिच्या आईनं हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अक्षय दळवी, पुष्पा दळवी आणि प्रज्ञा शिर्के यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची मुलगी आसावरी हिचा अक्षय दळवी यांच्याशी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये विवाह झाला. लग्नानंतर काही दिवसातच लग्नात कमी दागिने घातले तसेच इतर घरातील किरकोळ कारणावरून आसावरी हिचा मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळ होऊ लागला. या छळाला कंटाळून आसावरी हिने सोसायटीमधील एका घरात सतरा ऑगस्ट रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिचे धार्मिक कार्य पूर्ण झाल्यावर तिच्या आईनं आता फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव तपास करतायत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.